बरं वाटा नाही, जीव वाटा नाही, सकाळ धरणं जेवलो नाही, दुखत आहे.
तीनदा सकाळी तीनदा खाल्ली ना, आता तीन दोन खाल्ली.
<laughs> सलाईन लावून ॲडमिट होऊन आलोय. सकाळ धरणं झोपून झोपून कटाळा आलाय आता. आता म्हणलं उठावा, झोपलोय सकाळ धरणं. ह्यांचं बी दुखत आहे, ह्यांना बी चालू आहेत. कालच इंजेक्शन करून आणलंय.
काय दुखतंय?
दुखतंय म्हणा की,
कशाला उगाच होतो?
दुखतंय त्यांचं बी दुखतंय.
दोघं तीन तीन भाकरी खातोय.
<laughs>
सकाळी खाल्लं की दुपारा खातोय. लबाड बोलायचं हं?
काय करावा, बरं नाही म्हणल्यावर काय बरं वाट नाही. तीन तीन भाकरी खातोय.
मग काय तर सकाळी किती खाल्लं तो?
कोणी खाल्ल्या तीन भाकरी? किती खाल्ल्या?
किती म्हणजे मी खाल्ली सकाळी एक दोन अडीच सहा भाकरी केल्या संपल्या की.
आ हो सकेल ते मोजाय मेन नाही का म्हणलं का नाही सकाळी पिण्यात भाकरी मोजीन आणि खाऊन सगळ्या टाकीन म्हणलं का नाही.
किती केली?
दोन चार भाकरी केल्या की त्या भाकरी मोजीन आणि रानात नेल्या तर मोजायच्या आणि सगळ्या खाऊन टाकायच्या. एवढ्या कशाला केल्या, एवढं कशाला केलं, मग दुसऱ्या माणसाला खायला न उरकत नाही जेवायचं. जेवढं ते दमान जेवतंय, पुन्हा काय करायचं, सगळ्या भाकरी खाऊन टाकायच्या आणि लका भाकरी खाल्ल्या सगळ्या. अजून असं म्हणायचं. मोजायचं पण आधी, खायच्या आधी मोजायच्या किती झाल्या. मग आता आज पाऊस येत नाही वाटतं, तिकडंच पडतोय दुसरीकडं, आपल्याला नाही येत. हाणला निकारा त्याने आज काय नाही. संध्याकाळी येईन आला तर.
ही काय
कुठून तरी उठलं की उठलं की उठलं का.
दिवस मावळा काय नाही.
काल नाही का तिकडं किती वेळ पडला आणि पुन्हा आपल्याकडं आला.
ते काय इकडे किती पाऊस पडतो
येतोय ना तर काय तर इकडे काय पाऊसच आहे आता येईन इकडून कुठून तर कुणकडे येतोय.
इकडं हे आला तर काय हे आबाळ काळं पकडायचं.
तिकडची तिकडं पडत असा नाही आता, कुठं बी आबाळ उठलं की इकडंच येतोय, कुणकडं बी येतोय.
इकडे इकडे पाऊस हा आबाळ आला तर काय सांगू.
येईन संध्याकाळी. संध्याकाळी आल्यावर काय त्याला खत टाकले, पाऊस पडायच पाहिजे नाही का.
येऊन दे, आला तर आला, पडला नाही पण आता ओला आहे मरणाची. काय खात्याची काळजी करायची.
हो नाही नाही, खत टाकले म्हणल्यावर पाऊस थोडा पाहिजे की हो. काल लोकांनी खत टाकलेला राती कसा पाऊस झाला.
नाही पडल्यावर काय करावं?
नाही नाही होय की मग, पण येईन की पड पडेल की.
हं पडला तर पडला.
आता दिवस मग तावले किती खत टाकताना ते किती ऊन होतं.
हम्म.
मग आता ते ऊन उन्हाचा चटका, मग ते ऊन पडल्यावर पाऊस पडत नाही का. लई वांबळ असल्यावर, आबाळ नसल्यावर पाऊस पडत नाही. असं आता उन्हाने उन्हाने ताप होतोय, ता पडतोय पाऊस.
लय ऊन पडलं तुम्हाला दुपारी किडायला चटकत आहे, चपाचप चपाचप हवा लागते, किती बी ऊन लागतंय.
लई ऊन पडलं होतं. <laughs> हवा लागते,
सावलीचं बाहेरच निघत नाही.
चपाचप चपाचप हवा लागते. कसलं बोलतात बघितलं का?
ऊन तावतंय किती बी.
लय लय चपाचप चपाचप हवा लागते.
काय करावं? हम्म. पिल्या काय पाहता का बस इकून तिकून येतो, चला चिकन आणाय. इकून तिकून येतो, चला चिकन आणाय.
पावसा पाण्याचं ते म्हणतं, पावसा पाण्याचं चिकन खायला तर म्हणतो लय भारी वाटतंय.
कुठलं आणावं चिकन त्याला?
पाऊस आल्या बसा काम नसतंय, मग चिकन खायचं, अंडी खायची. चला अंडी तरी आणू, चिकन तरी आणू म्हणलं तर नाही आणलं. परवा दिवशीच बोकडाच मटण खाल्ले. सारखंच कुठवर पैसे घालवा आता, चिकन आणाय अंडी आणाय, रोज तरी खाऊन कसं काय करायचं?
रोज मटण खाऊन खायचं जमतं का? पिल्या चला आणू चिकन, चल
होय गड्या ना.
चला आणू शंभर शंभर रुपयाचं, तुला शंभरचं मला शंभरचं.
आता मग नाही का म्हणलं, आता चिकन आणायचं, आता म्हणते आता आणू तरी.
बस कर बस.
पिल्या म्हणला मग आणू तर नका म्हणलं. आता पाऊस यायच्या टायमाला असतं का चिकन आणायला जायचं? आका ना मग काय तर बोलायची काय गरज आहे? आता पाऊस यायच्या टायमाला पिल्या चल चिकन आणू.
नाही पाऊस येत आज, फटकलन दिसतंय.
हा
संध्याकाळी आला तर येईल,
पाऊस येत नाही. मी आबाळ आलंय की लय चिक येत नाही तर काय होतंय?
आज नाही पाऊस येत.
आबाळ दिसतंय की आलंय की इकडून. येऊ द्या आलं तर कवा येईन तवा येईन, नाही आला तर नाही आला, ना आला तर आला.
येईल तेव्हा येऊ. झोपतो कडे आता. अयो
हो झोपाट कुत्र्यावानी टांगड्या करून आहे का तसं?
लय लय कंबर दुखायला लागली,
असं रे बाबा हात तसं करून
कंबर दुखायला लागली.
कशाने
दगड उचलल्यात मोठे मोठे. आवड झालो, खात टाकलंय. ते खाता पाहिजे बसलो. नुसतं टाकायला लागलो मला खात नुसतं जमलं टाकाय. काय आवडेल टाकलं पाका पाका घाला.
मग काय? अहो ती बादली कमरातच बसती.
त्याची मोठी वाटी.
हो त्याची असू द्या, आपण आपण बारकी बी घेतली का नाही तर ती कमरात बसती आणि ही पाट का नाही ताटच होती टाकताना.
नाही आपण आज तीन टाकले, उद्या तीन टाकले.
होय मग सारखे होत्यात का वजन व बादलीचं वजन होत नाही. ते गळ्यात अडकवायची जणू काय फाशी लावली असंच होतं.
काय करायचं, आज तीन उद्या तीन टाकायचे.
मग लय बेकार न्यायचं तिथवर.
तीनशे रुपयाचं काम झालं ते काय थोडं झालं.
नाही ना तीनशेच खाऊ द्या, मग वजन यायचं म्हणून
सहा टक्के न्यायचे काय काय त्याला
त्याने दोन पोत्याची दोनच केली.
पोते पोते एक दोनच एक एक पोतं नेले.
पोतं पोतच नेले त्याने, एक एक ते पोतच नेले, कणा कण अजून नेलं. मग कामदाराचं कसं असतं, पैशामुळे बी उल्हास येतो माणसाला काम करायला का नाही?
सहाशे रुपये घेऊन एक तासातच,
व व हे होत नाही, उल्हास येतो करायचा.
दोन तासात सहाशे रुपये घेऊन गेला.
दोन तासातच सहाशे रुपये नेले. ती मदत झाली आपण बरोबर ठेवल्यामुळे उरकलं. लांब होतं म्हणून भरलं आपण, नाहीतर काय तिथल्या तिथं असल्यावर त्याने एकट्याने भरलं असतं की कालीलं असतं,
बदले असं नेऊन ठेवलं असतं.
नेऊन ठेवलं बी असतं त्याने, सगळंच केलं असतं पण
आता मला दुसऱ्या बाहेर तिथं टाकू आपण खात.
हो
कुठं संत्यात तिथं तिथं जवळ आहे राव म्हणून
हो तिथं टाकायचं काय काय
संत्यात तिथं जवळ आहे म्हणलं.
तिथलं पो पोती कालवून आणली तर होत्या तिथं.
तिथलं जाय म्हणला उलसर आहे.
हम्म.
जमत किती
ए चकर जा.
हो गरजायला लागलं, दिसलं का?
चकर जा जा दिवस सहा वाजून गेले. बास कर आता. जा चकर, गप्पा मारायच्या बाद झाल्या.
हम्म, गप्पा मारायच्या बाद झाल्या. चेक करायचं नाही तर काय करायचं? का बसायचे का तसंच?
पिल्या चल जाऊन चिकन. पिल्या चिकन आण, चल कोणतं फळावून.
अहो काय चिकन चिकन करता सारखं आता मग नका म्हणला.
आता आईला.
काय त्याच्या आईला खरं आहे की त्याच्या आईला आणि माझ्या आईला. चिकनचं कालवण खाल्लं का नाही दारू पेल्यानेच होतं. दारू नाही पेता दारू पेल्याने होतं. असला चिकनचा रस्सा होतोय बघा, लय भारी. दारू पेल्यासारखंच होतंय नाही पेलं तरी.
आणू काय क्वार्टर जाऊन?
<laughs> नाही हो, नाईन्टी नग नाईन्टी नग रसा प्यायचा, दारू प्यायल्यानेच होते रसा प्यायल्यावर.
नाईन्टी आणू. तुझ्या अंतर नाईन्टी एक जाऊन जा.
गरम भाकरी न भाजी घ्यायचा चिकनचा रसा.
हो नाईन्टी नाईन्टी पुण्यात त्या त्या ह्यानी पाडली तिशी बाबीने.
अग बाय बाय, लय भारी.
पुण्याहून आल्यापासून दारू पित नाही.
प्यायची न काय आता, प्यायची कशावर नाही, लोक रोज पेत्यात, आपल्याला एखाद दिवशी नग होय. मग काय तर मग आणू काय क्वार्टर, आणू काय दारून, आणू काय ही काय. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईट करा.
लाईट करा.
आम्हाला आमचं आवडत नाही का काय? सबस्क्राईब करा,
समीक्षा
शेअर करा.
इकडे इकडे.